नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
छत्रपती संभाजीराजे यांची 368वी जयंती सोलापुरात अतिशय उत्साहाने साजरी करण्यात येत आहे. या दिवसाचे औचित्य साधून शिवसेनेचे जिल्हाप्रमुख तथा धर्मवीर छत्रपती संभाजीराजे जन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाचे संस्थापक अध्यक्ष अमोल शिंदे यांनी छत्रपती संभाजी महाराज चौक पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. त्यानंतर अमोल बापू शिंदे यांनी छत्रपती संभाजी महाराज यांचा इतिहास आजच्या युवकांनी वाचून त्यातून प्रेरणा घेऊन आपल्या जीवनाची वाटचाल करावी. खऱ्या अर्थाने छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास छावा सिनेमाच्या माध्यमातून सर्वांसमोर आला आहे, असे म्हणून सर्वांना छत्रपती संभाजीराजे यांच्या जयंतीच्या शुभेच्छा दिल्या.
खऱ्या अर्थानं आपल्या सगळ्यांना इतका प्रेरणा देणार आहे की आपल्याला माहीत आहे की आपल्या स्वराज्याचे धाकले धनी संभाजी महाराजांनी या स्वराज्यासाठी जे काही बलिदान दिलं आहे, त्या बलिदानावरच आज आपण सगळेजण त्या चांगल्या पद्धतीनं आपलं जीवन व्यतीत करत असताना त्यांचा आपल्या आयुष्यामध्ये खूप लाख मोठा मोलाचा वाटा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन केलं आणि त्याचा विस्तार करण्याचं काम संभाजी महाराजांनी केलं, त्याचं रक्षण करण्याचं काम त्यांनी केलं. त्यामुळं आपल्या पिढीला छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास हा कळला पाहिजे आणि संभाजी महाराज हा विषय असा आहे की आपण सगळ्यांनी आपल्या डोक्यात घेऊन त्यांचा विचार करून आपलं आयुष्य पुढच्या काळात व्यतीत केलं पाहिजे. सर्वांना मी जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
याप्रसंगी चंद्रकांत दायमा, तुकाराम नाना मुस्के, संजय सरवदे, ब्रह्मदेव गायकवाड, सुजित खुर्द, बाळासाहेब सावंत, ऋषिकेश शिंदे, विष्णू कारंपुरी, प्रशांत वायकसकर, कपिल कोळी, नानासाहेब शिंदे, शशिकांत शिंदे, अमोल कदम, महेश गायकवाड यांच्यासह मंडळाचे पदाधिकारी व शिवशंभू भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.